नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव, दुपार नंतरचे सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील जळकोट या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 18/2/2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जळकोट या ठिकाणी आवक 461 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सरसरासरी 4400 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर मिळाला आहे 4600 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, जात होती 15. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.